आणि संभाजी ब्रिगेडचा पक्षस्थापनेचा कार्यक्रम मुंबईत रंगशारदा सभागृहात सुरू आहे. थेट आपण त्या कार्यक्रमात जाऊयात.
ते तर वागळे तर सगळ्यात जास्त दिसतात बिचारे, ते देशाचे राष्ट्रपती झाले असते. आणि कधीच न दिसणारा माणूस कुठे कुठल्या कुठे जातो. एक उदाहरण म्हणून सांगितलं, हे सामाजिक, सांस्कृतिक आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये बहुजन समाजाच्या तरुणामध्ये बुद्धिभेद करण्यासाठी महिलांनी यायचं नाही राजकारणामध्ये. राजकारणात गेली की तिच्यावर व्यभिचाराचा शिक्का पडला म्हणून समजा. हे कुणी निर्माण केलेलं आहे? अरे जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाईचा महाराष्ट्र आहे. कोणाची अवलाद आहे या देशामध्ये स्त्रीच्या पदराला हात लावायची? आम्ही या देशातल्या कायदे व्यवस्थेवर, या देशातल्या न्याय व्यवस्थेवर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आणि म्हणून आम्हाला जसं पॅरलल गव्हर्नमेंट तयार केलं होतं क्रांतिसिंह नाना पाटलांनी, तसं प्रति सरकार संभाजी ब्रिगेडला निर्माण करावं लागेल. आणि हे संविधानाला पूरक, संविधानाच्या विचाराला अंतर्भूत असलेलं असेल, ही विचाराची ताकद आणि शक्ती असेल, हे आपण या निमित्तानं लक्षात ठेवलं पाहिजे. जे काही महत्वाचे तीन चार मुद्दे आहेत तेवढेच मी आपल्याला सांगणार आहे. म्हणून राजकारण वाईट आहे हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. आता आपण हे का करत आहोत आणि लढाई कोणाच्या विरोधात आहे? आज मुद्दा असा आहे की वर्तमान काळातले बाबासाहेब आंबेडकरांनी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय संविधान राष्ट्राला अर्पण करताना या लोकशाहीला नव्या एक इशारा दिलेला होता की आज भारत देशामध्ये फक्त राजकीय लोकशाही निर्माण झालेली आहे, पुढील काळामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय समता प्रस्थापित होणार नाही. बाबासाहेबांचं विधान आहे. आणि बाबासाहेबांनी घटनेत एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य एक व्यक्ती हे सांगितलं होतं. झालंय का सांगा? ज्या दिवशी सर्जिकल स्ट्राईक म्हणून सांगितलं गेलं, त्या नोटा बंद झाल्या, त्या दिवशी पवार साहेबांचं स्टेटमेंट आलं, माझ्याकडे फक्त शंभर रुपयाची एक नोट शिल्लक राहिली म्हणून. आमचं म्हणणं आहे पवार साहेबांकडचे शंभर ज्या दिवशी होते त्याचे माझ्याकडे दहा हजार होते, पण मी श्रीमंत असायला पाहिजे. अरे माझ्या दहा हजारला फुटाणे आले नाही आणि पवार साहेब शंभर रुपयामध्ये देश विकत घेऊ शकतात. एक उदाहरण म्हणून सांगितलं तुम्हाला. टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी यांची भाषा आणि आत्महत्याग्रस्त जिचा नवरा मेलेला आहे त्या विधवा भगिनीची भाषा, कोणती भाषा ऐकू ऐकू जाईल? मन की बात किती बोंबललं तरी आपण तर कोणाचा आवाज ऐकू जाईल? अरे कसले सर्जिकल स्ट्राईक करता थोतांडी. तुम्हाला सर्जिकल स्ट्राईक करायचं असेल, अज्ञान, अंधश्रद्धा, रूढ्या परंपरा या विरोधात सर्जिकल स्ट्राईक खऱ्या अर्थानं सर्जिकल करायचा आहे.
घराणेशाही, भांडवलशाही. एकोणीसशे आमची लढाई कोणाच्या विरोधात आहे? व्यक्तीच्या विरोधात आमचा संघर्ष नाही. मग आमचा आमचे शत्रू कोण? कारण लढाई करताना शत्रू तर आयडेंटिफाय केला पाहिजे की नाही? मग लढाईच्या हवेत गोळ्या मारायच्या का? शत्रू आयडेंटिफाय आहे. एकोणीसशे तेहतीस साली दिनकरराव जवळकरांनी शेतकऱ्याचा हिंदुस्थान नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये या देशातल्या कुणबी कष्टकरी शूद्राती शूद्र जनसमूहाचे शत्रू कोण हे आयडेंटिफाय केलेलं आहे. त्यात जवळकर असं म्हणतात की या बहुजन समाजातल्या सर्व शोषित जनसमूहाचे शत्रू कोण आहेत, कोणाच्या विरोधात तुम्हाला लढायचं आहे? तर जवळकरांनी सांगितलं शेठजी, भटजी आणि लाटजी. शेठजी टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी. सगळा देश ह्या चार लोकांसाठी वेठीला धरलेला आहे. भांडवलशाही ही सर्वात मोठी शत्रू आहे. दुसरा शत्रू जवळकरांनी सांगितला भटजी. भटजी म्हणजे केवळ हिंदू धर्मातलाच नव्हे, सर्व धर्मातले पुरोहित जे धर्माच्या नावावर आपल्या समाज बांधवाचं शोषण करतात त्यांना नेस्तनाबूत केलं पाहिजे, ही जवळकरांची भूमिका होती. ते सुद्धा शत्रू आहे. आणि समग्र क्रांतीसाठी तिसरा शत्रू त्यांनी सांगितला लाटजी. तुम्हाला कळणार नाही, लाटजी म्हणजे नोकरशाही. भांडवलदार, पुरोहित आणि नोकरशहा ह्या तिघांच्या ब्युरोक्रसीमध्ये या देशातला शूद्रातिशूद्र जनसमूह अडकलेला आहे. ह्या तिघांना संपवल्याशिवाय संविधानाची क्रांती आपण करू शकत नाही, हे जवळकरांनी सांगितलं. एकोणीसशे तेहतीस ला सांगितलं, संविधान पन्नास ला लागू झालं, सहासष्ट वर्ष झाली. हे तीन शत्रू गेले का? हे तीन शत्रू अबाधितच आहेत, पण एका नव्या शत्रूची त्यामध्ये भर पडलेली आहे. मग आता आमची लढाई त्या तिघांच्या बरोबर ह्या चौथ्या बरोबर आहे. तो चौथा कोण आहे मी तुम्हाला सांगणार. जवळकर म्हणाले तेहतीस साली शेठजी, भटजी आणि लाटजी, आज त्यामध्ये एका नव्या शत्रूची भर पडलेली आहे, शेठजी, भटजी, लाटजी आणि बाटजी. आता बाटजी कोण? तर बाटजी म्हणजे आपल्या बहुजन समाजामध्ये जन्माला आले, शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा रोज जप करतात, तुमच्या जातीचा, नात्याचा, धर्माचा, गावचा, भाषेचा, गोताचा म्हणून मतं घेतात आणि शोषकांच्या हस्तक होऊन शंभर टक्के आमच्या विरोधी काम करतात. हे बाटलेले बाटजी हा चौथा शत्रू नवा वर्ग तयार झाला आहे.
आणि म्हणून संविधानाला अभिप्रेत क्रांती करायची असेल तर शेठजी, भटजी, लाटजी आणि बाटजी ह्या चौघांना मातीत गाडून समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूल्य आपल्याला निर्माण करायची आहे, हे आपण लक्षात ठेवलं. या व्यवस्थेच्या विरोधात खऱ्या अर्थानं आपल्याला संघर्ष करावा लागेल. मागा सांगितलं, पक्षाचा ध्वज भगवा आहे आणि जेव्हा संभाजी राजाचं हर हर महादेव आणि गीत सुरू झालं, काय ताकद असते. युवान चांगले लिहून ठेवलेलं आहे. फरीदा बेरीदा मोगल इतिहासकार जे बघत होते युद्ध, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की या महाराष्ट्रातले शिवाजीचे मावळे, असं वाटतं की यांचा पराभव झाला, पण एक बारकं मावळं उठतं आणि ते हर हर महादेव म्हणतं, पुढच्या पाच मिनिटांमध्ये पराभवाचं रूपांतर विजयात झालेलं असतं. ही ताकद या घोषणेमध्ये आहे. आणि म्हणून झेंडा भगवा नाचवला. आता भगव्याचा मुंबईमध्ये जास्त प्रॉब्लेम आहे, म्हणून आपण त्याच्यावर संभाजी ब्रिगेड हे लिहिलेलं आहे. बरंच आपल्या लोकांना कळत नाही. माधुरी दीक्षित चांगली दिसली की आपल्या आईसारखी दिसते असं वाटतं अनेकांना. ते सेम मुळे तर प्रॉब्लेम झालेला आहे ना. मेरे बहीण भाई म्हणले की खरंच आपला भाऊ आहे वाटतं, ज्याने स्वतःला काहीच नातं होतं नाही तो सगळ्याला भाऊ बहीण करून टाकतो. भोळे भाबडा समाज आहे या देशातल्या, डोक्याने विचार करत नाही. भावनिक प्रश्नावर पासष्ट वर्ष चुत्या बनवलेला आहे. देवाची दारू, धर्माचा गांजा, जातीची नशा, यामध्ये ही लोकशाही उद्ध्वस्त केलेली आहे. आणि सर्वच पक्ष, कोणत्याही पक्षाचं नाव घ्यायची गरज नाही, सगळे आतून एकच सारखे आहे. इथे मा-
त्यामुळं रंगशारदा सभागृहात जी संभाजी ब्रिगेड पक्ष स्थापनाची कार्यक्रम सुरू आहे त्यावर आपली नजर असणार आहे, पण तूर्तास छोटासा एक ब्रेक घेऊया. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.